varkari सेवा प्रतिष्ठानच्या वतीने बघितलं तर हा उत्साह जो काही आहे, वारी आल्यानंतर सर्वच जण आनंदाने त्यांचं स्वागत करताना दिसतात आणि varkari सेवा प्रतिष्ठान नेहमीच सामाजिक कार्यात देखील राहिलेले आहे. प्रियाताई गदादे असतील किंवा शिवाजी भाऊ गदादे पाटील या सर्वांच्या माध्यमातून त्यांची नेहमीच सेवा करताना दिसतात. आणि रुपालीताई आत्ता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपण देखील आलेला आहात, वारकऱ्यांचं स्वागत सर्वत्र होतंय आणि प्रियाताई असतील ह्या सर्वांच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा केली जाते, काय सांगाल नक्की आपल्या काय भावना आहेत आज?
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही दोन दिवसासाठी आता पुण्यात आलेली आहे आणि आपण पाहतो सर्वाधिक विसाव्यासाठीचा जो वेळ मिळत असेल तो पुण्यात मिळतो आणि आमच्या पुणेकरांचं हे भाग्य आहे, नशीब आहे. यामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळते. varkari सेवा प्रतिष्ठानचे आदरणीय आमचे शिवाजीभाऊ गदादे असतील, प्रेमराज असेल, प्रियाताई गदादे असतील, गेली अडतीस वर्षाची म्हणजे पुण्यातली सर्वाधिक जुनी परंपरा जर कोणाची असेल तर ती varkari सेवा प्रतिष्ठानची आहे. अडतीस वर्षाची ही परंपरा जोपासत वारकऱ्यांची सेवा करण्याची त्या ठिकाणी ते काम करत असतात. आणि केवळ यामध्ये अन्नदानच नाही तर मी गेल्या वर्षी या कार्यक्रमाला आले होते. यामध्ये अगदीच वारकऱ्यांची सेवा करत असताना त्यांच्या चप्पल नीट करून देण्यापासून त्यांचे पायाचे मसाज करण्यापर्यंत, त्यांचे आरोग्य तपासणी, ह्या सगळ्या सेवा सलूनवाले सुद्धा तिथं बसलेले असतात. म्हणजे जो वारकरी आपल्याकडे येतो त्याच्या पूर्णपणे सेवा देण्याचं काम या varkari सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून होत आहे. आणि खऱ्या अर्थानं ऊन वारा पाऊस झेलत देहू आळंदीपासून निघालेली वारी आणि वारकरी हे जेव्हा पंढरीला पोहोचतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं वाटेमध्ये त्यांची सेवा करण्याची एक संधी यांना सगळ्यांनाच मिळते आणि गदादे परिवाराने ही परंपरा जोपासलेली आहे आणि माणसामधला देव पाहण्याचं काम हे गदादे परिवार करते. त्यांना सगळ्यांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा.
varkari सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वारकऱ्यांची सेवा केली जाते. प्रियाताई गदादे असतील, प्रेमराज गदादे असतील किंवा शिवाजीदादा गदादे पाटील असतील, या सर्वांच्या माध्यमातून या सर्वांच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा केली जाते. वारकऱ्यांचे चालून चालून पाय देखील दुखतात, वारकऱ्यांकरता विविध सेवा इथे करण्यात येतात. आता प्रियाताई गदादे आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. ताई, काय सांगाल, आपण वारकऱ्यांची सेवा करताय गेले कित्येक दोन तीन दिवस बघतोय आम्ही, काय सांगाल नक्की?
अ, गेली अडतीस वर्ष झालं varkari सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी आगमनानिमित्त पुण्यामध्ये ज्यावेळेस मुक्काम असतो पालख्यांचा, त्यावेळेस येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आपण ही महाराष्ट्रातली एक नंबरची म्हणजे सर्वात पहिली केलेली ही सेवा सुरू केली होती की ज्यामध्ये आपण वारकऱ्यांना ना मोफत अ, जेवणाची व्यवस्था करतो, त्याबरोबरच आरोग्य शिबिर असेल, त्याबरोबरच छत्री दुरुस्ती, चप्पल दुरुस्ती, मसाज, आंघोळीची व्यवस्था, त्याच्यामध्ये अ, साबण, कोलगेट, जे काही त्यांना अत्यावश्यक गोष्टी आहेत पुढील आठ दिवसाच्या अ, दिनचर्येसाठी त्या गोष्टींची पूर्तता आपल्याकडून दिली जाते. आणि त्याबरोबरच वारकऱ्यांचाही चांगल्या प्र- प्रमाणात प्रतिसाद असतो. यावर्षी आपल्या जवळजवळ वारकऱ्यांचं पंधरा ते वीस हजारांचं वारकऱ्यांचं आपण अ, आयोजन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये ऊन वारा पाऊसची तमा न बाळगता वारकरी संप्रदाय हा आपल्या सेवेची अनुभूती घेत अनुभव अनुमती घेत असतो.
वारकरी आपण बघितलं की नेहमी पायी चालत इथे इथपर्यंत आलेले असतात आणि त्यांची सेवा आपण करताय. बघितलं की सर्वजण पाय चोळत आहेत, कोणी म्हणजे सगळेजण औषध पाणी हे चालू आहे. काय सांगाल की हा अनुभव कसा राहतो की त्यांच्या सोबत तुम्ही येताय?
नाही, काय होतं, तुम्ही अ, बघत असाल की प्रत्येकालाच पंढरपुरात वारकरीला जाय वारीला जायला जमत नाही, पण ह्या माऊलींची सेवा आपण आपल्या माध्यमातून इथं करत असतो, तर त्यातच आपल्याला विठ्ठल पावतो अशी आमची ही भावना असते. त्यामुळे गेली अडतीस वर्ष माझे वडील शिवाजी भाऊ गदादे पाटील हे या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे.
प्रेमराज गदादे पाटील हे देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आपण वारकरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष वारकऱ्यांची सेवा करताय, या वर्षी देखील आहे, काय सांगाल?
गेले अडतीस वर्ष हा वारकरी सेवेचा आपण उपक्रम राबवत आहोत आपल्या वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून. आमचे आजोबा भिवा सुंदराजी गदादे यांनी हा शंभर लोकांपासून हा सोहळा चालू केला. ते आता जवळजवळ दहा ते पंधरा हजार वारकरी या सोहळ्यात आता लाभ घेत आहेत.
आम्ही बघितलं की तुमच्या इथे एकसष्ट फूट मूर्ती देखील तुम्ही उभारलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
दरवर्षी वेगवेगळे आपण मूर्त्या किंवा हे उभवत असतो. यावेळी आपल्या मंडळांनी असं ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करावं. सगळेच विठ्ठल रखुमाई असे हे करत असतात, त्यामुळे मंडळांनी व आमचे वडील शिवाजी भाऊ गदादे पाटील अध्यक्ष यांनी एक संकल्पना मांडली की आपण एकसष्ट फुटी जे महाराष्ट्रात कुठंच झाले नाही असं पहिली मूर्ती आपण यावेळी आपण एकसष्ट फुटी मूर्ती उभी केली आहे.
नक्कीच. आपण बघितलं की महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती जपण्याचं काम सर्वच जण करत करत करतच असतात आणि या माध्यमातून आपण बघितलं की हा तुमचा मुलगा आहे का?
हो, मुलगा आहे.
अच्छा, या मुलाला देखील आपण एक आपलं महाराष्ट्र संस्कृतीचं जतन करत आपण याला आज सजवलेलं आहे. आत्ताची जी काही पिढी आहे जी वेगळ्या संस्कृतीकडे चाललेली आहे, तर या पॅरेंट्सला आपण काय सांगू इच्छिता, पालकांना?
खरं तर सगळ्यांनीच दरवर्षी वार वारीचा हा लाभ घेतला पाहिजे. जो आनंद मिळतो ते जगात कुठेही तुम्हाला मिळू शकत नाही, हा असा आनंद असतो वारीमध्ये.
नक्कीच या बाळाचं रूप जर बघितलं तर खूप सुंदर असं वाटतं आणि ही जी संस्कृती
हा आपण छोटासा आपला वारकरी विठ्ठल म्हणून याला आपण यावेळी त्याला एक नवीन रूप दिला आहे.
अच्छा, नक्कीच बघितलं, वारकरी सेवा प्रतिष्ठान सेवा तर करतच असतात, परंतु आपली जी काही संस्कृती याचं जतन देखील पालकांनी केलं पाहिजे, हा देखील मोठा संदेश आज प्रेमराज भाऊंच्या माध्यमातून आज देण्यात आलेला आहे. अशी सेवा आपल्याकडून होत राहावं आणि वारकऱ्यांची सेवा ही म्हणजेच विशे-, ईश्वर सेवा आहे, अशी सेवा आपल्याकडून घडत राहावं.
रामकृष्ण हरी.
देखील इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेतोय. मावशी, काय सांगाल, तुमची वारकरी सेवा प्रतिष्ठान एवढी सेवा करताय, तुम्ही दरवर्षी चालत येताय का आणि कसा अनुभव येतो?
आम्ही पायी आलो आणि जालना जिल्ह्यातून आलेलो आहे आणि आमची खूप सेवा करते साळे, एकदम छान वाटायला लागलं आम्हाला. खूप पायी चालत आलो आम्ही, पूर्ण सेवा करतात तिथे, दवाखाना ते सगळं व्यवस्थित आहे, जेवायची पण सोय आहे.
तुम्हाला काय वाटतं?
एक
एकदम आनंद वाटतो मला. माऊली सोहळा आला का असं असं वाटत नाही आपण सोहळा तिकडे बाजूला घरच्यावरच वाटतं इकडे असं.
पाय थकत नाहीत का?
नाही, काहीच होत नाही, तकलीफ कोणतीच काही होत नाही.
माऊलीचीच कृपा आहे ना, सगळी माऊलीचीच कृपा आहे ना.
नक्कीच बघितलं, प्रत्येकाचा एक चेहऱ्यावरचा आनंद वेगळा आहे, त्यांचा अनुभव वेगळा आहे. वारकरी बांधवांच्या काय काय भावना आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय. कारण वारकरी म्हटलं की कुठलीही तमा न बाळगता किंवा कुठल्याही पायाचं किंवा पाय एवढे चालतात परंतु त्यांना पायाला देखील कधी काही होत नाही, असे हे वारकरी बांधव यांची सेवा करण्याचा मान सर्वांना मिळतोय आणि सर्वजण सेवा करतात. पुण्यामध्ये सर्वजण सेवा करण्याचा मान हा नेहमीच घेत असतात. इथे काही महिला भगिनी आहेत, काय सांगाल, तुम्ही वारीमध्ये सगळेजण आलेत का? वारीत आलेत का?
नाही.
कसं वाटतंय तुम्हाला इथं आलं? छान वाटतंय. छान वाटतंय.
छान
हे जे वारकरी सेवा प्रतिष्ठानची काही सेवा करते, अन्य करते, त्या वारकऱ्यांची सेवा हे कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटत.
चांगला उपक्रम आहे.
चांगला उपक्रम आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये राबवलाय. हो.
नक्कीच बघितलं, प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या आहेत. अ, दादा, तुम्ही व- वारीमध्ये किती वर्ष झाले वारकरी?
दोन वर्षापासून येतो.
दोन वर्षापासून. आणि वारकरी सेवा प्रतिष्ठानने हे जो अन्नप्रसाद दिला किंवा तुमची सेवा केली, सगळी चेकअप वगैरे चांगलं केलं का?
होय, चांगलं, खरोखरच चांगलं केलं.
कसं वाटलं तुम्हाला?
अगदी छान.
कसं वाटलं?
चांगलं वाटतंय, भारी वाटतंय.
चांगलं आहे?
हा.
कसं वाटतं पुण्यामध्ये आल्यावर कसं वाटतं?
चांगलं वाटतंय, चांगली सोय आहे.
नक्कीच बघितलं, प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या आहेत. वारकरी नेहमी खुश असतात आणि वारकऱ्यांची ही जी काही सेवा होती त्या माध्यमातून वारकरी खुश होतात आणि अशीच सेवा प्रत्येकाने केली पाहिजे. C M news India, Prajakta Bhupesa, Nilesh Dubey, Pune.